आता राजा भाऊंचं जे काल म्हणणे होते की माजी झालेले आहेत, मग यांचं नाव कसं? माजी असताना सुद्धा शंभर कोटीचा फंड आणलाय ना, आणि ते माजी नाही आहेत, सरकारमध्ये राज्यमंत्रीपदाचा दर्जा आहे त्यांना, म्हाडाचे अध्यक्ष आहेत ते. एवढा असून सुद्धा त्यांनी जर शंभर सव्वाशे कोटी रुपयाचा निधी या मंचरमध्ये वळसे पाटील साहेब असतील त्यांनी आणलेला आहे, तर त्यांच्या प्रयत्नातून असंच लिहिलेलं आहे. आता त्यांनी बोलताना सांगितलं की अविनाश राणे यांचं नाव द्यायचं होतं. आता अविनाश राणे यांचं तुमचं प्रेम आम्हाला माहिती चांगलं, आणि अविनाश राणेंचं नाव द्यायचं. आता मी आता आम्ही निवेदन देणार आहे, तसं मी नेहमी आम्ही चर्चा केलेली आहे. मग आता धनेशनी सांगितलं, कृष्णाराव बाणखेले असतील, शिवाजी पाटील भेंडे असतील, तुमचे शांताजी शेळके असतील, शहीद आहे विश्वनाथ महाजन असो, राजारामजी मोरडे असो, ही गाव ठरवेल ना यांची नाव कुठं द्यायची. आता फक्त काय, उद्या समजा वळसे पाटलांनी एखादा फंड आणला दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या प्रयत्नातून, मग तुम्ही त्याला विरोध करणार का? यांनी कामं केली मंचरसाठी. मला सांगा, आता सुहासने सांगितलं का एक लाख रुपयाची टाकी आणली तर तुम्ही त्याच्यावर एवढं मोठं नाव टाकलं, आणि एवढं कोट्यवधी रुपयाचा निधी आणून एक शिवाजी आढळरावचं नाव टाकलं, तुमच्या एवढं पोट दुखायचे कारण काय? आणि असं नाही ना, आता बऱ्याच वेळा ते म्हणतात ते गावचे नाही, अरे पण या गावासाठी ते करतात ना. आता वळसे पाटील तर मंचरमध्ये राहतात, पण शिवाजी आढळराव पाटलाचं मंचरबद्दल प्रेम, त्यांचे असणारे मंचर आणि मंचरकर लोकांनी ठरवावं ना. आता बापाने सांगितलं तसं तुम्ही दोघं म्हणजे गाव थोडी आहे, गाव ठरवील, गाव ठरवील ना. आणि त्यावेळेस आपण एक बसून हा विषय तुम्हाला खरंच त्यांची हे असेल, मग कृष्णाराव बाणखेलेबद्दल प्रेम असेल किंवा राणे साहेबांवर प्रेम असेल, ते बसून हा विषय होऊ शकतो.
मी मी तुम्हाला मध्ये थांबवतो. बऱ्याचशा वास्तूंवरती आमदार नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांचं नाव आहे, मात्र त्यांच्यावर कुठेतरी राजाभाऊ बाणखेले यांचा रोख नसतो, त्यांचा रोख हा आढळराव पाटलावरती असतो. कुठेतरी रोख असण्यामागे काही कारण आहे का, त्यांचा काही हेतू आहे का?
आणि आता तो त्यांचा विषय त्यांना माहीत का असं वागतात नाही सांगू शकत, कारण शेवटी त्यांच्या मनात काय चाललंय हे मी कसं सांगणार.
प्रखर विरोध मात्र प्रखर विरोध हा आढळराव पाटलांच्या नावाला ते करतात त्याबद्दल.
पण सगळ्यांच्याच नावाला करतात ते. वळसे पाटला कुठं प्रेम दाखवतात कधी? ते वळसे पाटला पण सोडत नाही.
नाही, पण आता सध्या मुद्दा तर मुद्दा तर बाकी
आता मुद्दा फक्त तिथं नाव टाकलं म्हणून हा मुद्दा आला. वळसे पाटलांबद्दल सुद्धा ओपनच बोलतात तिथे.
बरं, मग ते असं तुमचं म्हणणं आहे. आता मला एक सांगा का ह्याबाबत आता हे आपण बसलो, ही नगरपंचायतची इमारत ही बाळासाहेब बाणखेले यांनी बांधली आणि ह्या नगरपंचायत इमारतीला जर बाळासाहेब बाणखेले यांनी जर त्यांचं नाव दिलं तर त्यांना तुमचा विरोध राहील का?
आता बाळासाहेब बाणखेले यांनी फंड नाही आणलात कुठून, हे गाळ्यावाल्याकडून पैसे घेतलेत आणि मग काम केलेले, साहेबांनी निधी दिलेला आहे.
हम्म हम्म
मग साहेबांचं नाव टाका वळसे पाटील साहेबांनी त्यांच्या प्रयत्नातून. यांनी कुठून फंड आणला होता बाळासाहेबांनी? त्यावेळेस वळसे पाटलांनी निधी दिला आणि काही गाळेवाल्या म्हणून पैसे घेतले. अहो आज मला सांगा, मंचरमध्ये मंचरच्या वैभवामध्ये एवढी मोठी भर पडली. आता हे इथं गाड्यांची अवस्था तुम्ही पाहिली कशी होती, त्या दोन कमर्शियल कॉम्प्लेक्स उभ्या राहिल्या, गावासाठी ऑडिटोरियम आहे, गार्डन उभं राहिलं. काय काय कमी केलं मंचरमध्ये दोघांनी? वळसे पाटील साहेब असतील, दादा असतील, तुम्हाला का द्वेष करता?
मग असं
फक्त काही नाही, सुहासनी सांगितलं परत आता निवडणुका आल्यात ना, काहीतरी लोकांना भावनिक करायचं. प्रत्येक वेळी त्यांची स्ट्रॅटेजी लोकांना भावनिक घेऊन. मंचरची लोक आता खूप हुशार झालेली आहेत, त्यामुळे तुमच्या आता ह्या बळी पडणार नाहीत.
लोकांना विकासाच्या दिशेने जायचं.
मग असं झालं तर जर काम झालं तर मग माझी जो माजी जो सदस्य आहे किंवा लोकप्रतिनिधी आहे त्याचं प्रत्येक मग याला नाव द्यायला लागेल मग.
मी काय म्हणतो, त्यांच्या प्रयत्नात अडचण काय? जर ते एवढा प्रयत्न करून एवढा निधी आणत असतील तर त्यांचं नाव त्यांच्या प्रयत्नातून म्हणलंय ना, तिथं म्हटलंय का शिवाजी आढळराव पाटील बाजारतळ असं म्हटलंय का?
हम्म.
त्यांच्या प्रयत्नातून खाली तर आपण नंतर गाव ठरवेल ना, भले राणे साहेबांचं नाव द्यायचं, शांता शेळके द्यायचं की शिवाजी भेंडे पाटलाचं द्यायचं, त्यावेळेस गावपासून ठरवेल कोणाचं नाव द्यायचं कुठं. उद्या गार्डन आहे, ऑडिटोरियम आहे, या दोन कॉमर्शियल कॉम्प्लेक्स आहेत, आता ही पुढची एक काम चालू होईल. म्हणजे आहे ना, प्रत्येक ठिकाणी नाव द्यायलाच पाहिजे. आता मी निवेदन देणारच आहे मी आता ते
राजाभाऊ बा- बाणखेले आणि बाळासाहेब बाणखेले यांनी ते नाव पुसण्याबाबत प्रशासनाला सांगितलेलं आहे, आग्रह धरलाय, विनंती केली आहे. मात्र तसं नाही झालं तरी ते पुसण्याबाबत स्वतः काहीतरी ऍक्शन घेणार असं त्यांनी सांगितलं. त्यावर तुमची प्रतिक्रिया काय असेल?
त्यावेळेस पाहू,
असं झालं तर तुम्ही काय करणार? का नुसते पाहतच राहणार तुम्ही?
त्यावेळेसच कळेल, त्यावेळेसच कळेल, कळेल ना त्यावेळेस.
काय करणार तुम्ही?
आता काय सांगू,
बरं ठीक आहे, हे झालं. आता आता हे हे झालं. मात्र प्रशासनाने जर त्याच्यामध्ये निर्णय घेतला की तर मग त्यावेळेस तुमची काय भूमिका असणार आहे?
त्यावेळेसच कळेल, ते पण त्यावेळेस कळेल.
प्रशासनाच्या विरोधात तुम्ही विरोधात जाणार का मग अशा वेळी?
मी सांगितलं ना त्यावेळेस परिस्थिती असेल तसं.
बरं ठीक. आता राजाभाऊ जे आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की तिथं नाव जर तुम्ही टाकत असाल तर स्मशानभूमी आहे तीही तुमच्या प्रयत्नातून झाली, मग स्मशान वाटेला का नाव देऊ नये तुमचं?
मला एक सांगा, स्मशान तुम्ही शब्दप्रयोग चुकीचा, स्मशानभूमी जे विकास कामं होतात तिथं आपण लावतोच नाव, आता कोणशी लावतोच ना, त्यामुळे त्याचा काय विषय.
कोणशीला येतेच ना.
मग त्यांचा आग्रह आहे तर मग आग्रह आहे तर त्यांचा तर
एवढंच प्रेम असेल तर अजून कुठे लावू, सगळीकडे लावून टाकू, काय अडचण नाही. एवढंच राजारामचं प्रेम असेल दादांवर, सगळीकडे नाव लागलं पाहिजे, त्यांची अशी अपेक्षा असेल तर लावून टाकू सगळी.
हा झालेल्या विकास कामावरती दादांचं नाव लागणार का?
हो, वळसे पाटलांचे दादांचे नाव लागणार,
सगळ्यांचे नाव लागणार.
गावातील प्रत्येक जेवढे कामं झाले ते जर पाठी लागणार.
लावावं लागणार
नामदार वळसे पाटलांचे लागतील आणि दादांचे पण लागतील.
त्यांच्या प्रयत्नातून, दादांच्याही प्रयत्नातून.
एवढं मोठं काम आहे ना त्यांचं.
हा
अहो मला सांगा, का तुम्हाला असं वाटावं
आजपर्यंत त्यांनी जी कामं केली,
हा
का नावं लागू नये असं का वाटावं? नावात काय? आणि असं नाही ना, जे आपल्या गावामध्ये मी आता जे नाव वाचून दाखवली की यांचे सुद्धा नाव लागलं पाहिजे, आम्ही असं म्हणतच नाही का यांचं फक्त याच्यात राजकारण करायचे त्यांना, बाकी काय विषय नाही.
हम्म. याच्या मागे हेतू काय आहे नक्की? हे
हेतू म्हणजे जवळ आलेल्या राजकारण निवडणुका, बाकी काही नाही.
हम्म.
आणि काही नाही, फक्त आता चर्चेला कुठला तरी विषय पाहिजे,
प्रकाश होता त्या
हा
लोकांच्या भावनेशी खेळायचं, लोकांना भावनिक करायचं.
हा हा
बघा आमच्या अण्णा, मग आता अविनाश राणे, शिवाजी
हा
गळ्यात नाही का गळ्यात फोटो घातला होता त्यांनी.
भेंडे पाटील.
हा.
हा, गळ्यात फोटो घेऊन अण्णांच्या नावाखाली
ते
अण्णाला त्रास यांनी दिला सगळ्या त्रास, या दोघांनी दिला अण्णाला त्रास, फुल बेकार त्रास दिलाय.
अख्खा काम अण्णांना यांनीच दिलं, दोघांनी.
मला तर असं कळलं की हा राजा भाऊनी कुठंतरी हापसा मंजूर केला, त्या हापशा कलर दोन कलर मारणार होता गडी, बेकार येतो लय.
हे बेकार.
आता हे सगळं झालं, मात्र आता हे त्यांचा विरोध चाललाय, याच्या मागे राजकीय हेतू वाटतो का त्यांचा काही?
शंभर टक्के राजकारणाशिवाय दुसरं काय? राजकारण, फक्त राजकारण आहे, याच्यात काही नाही.
आजपर्यंत एवढे विकास कामं झाले, एवढे का निधी पडले, त्यांच्या बोर्ड लागले, नावं लागली, त्यावेळेस विरोध नाही करणार. आता कसं काय विरोध?
बरं मला सांगा, नाव आज लागलं, काल नाव लागलं काही?
नाही.
किती विकास कामं झाले आणि किती नावं लागले?
काल येऊन निवेदन बोलायची गरज काय? त्या गोष्टीला मला वाटतं एक महिना झाला असेल नाव जास्त झाले असेल. मग आज का? कारण निवडणुका टप टप्प्यात आलेल्या आहेत ना.
तुम्ही राजाभाऊच्या आता जे काही त्यांनी हे केलं, अं, ज्या पद्धतीने
नमस्कार. खरं म्हणजे काल प्राध्यापक राजाराम बाणखेले आणि बाळासाहेब बाणखेले यांनी काल प्रेस घेऊन काही गोष्टीची माहिती या गावाला दिली की नावाबद्दल, की खासदार शिवाजी आढळराव पाटलांचं नाव हे या बाजारतळाला कसं काय दिलं आणि ते नाव आठ दिवसात आम्ही काढणार असं काहीतरी बोलणं मी ऐकलं थोडं. परंतु त्यांना मी सांगू इच्छितो की प्राध्यापक राजारामबाजी बाणखेले की ह्या गावासाठी खासदार शिवाजी आढळराव पाटील असतील, दिलीपरावजी वळसे पाटील असतील, यांनी किती रुपयाचा निधी आणला कधी विचारलं का तुम्ही? शंभर सव्वाशे कोटी रुपयाचा निधी या मंचरसाठी या दोघांनी आणला आणि खासदार शिवाजी आढळराव पाटलांनी हे नाव दिलेलं नाही. मला सांगा, त्या कामासाठी सत्तर लाख रुपयाचा निधी दादांनी टाकला. सत्तर लाख रुपयाचा निधी दादांनी टाकल्यानंतर आम्हीच कार्यकर्त्यांनी मागणी करून तो बोर्ड लावलेला आहे. आणि आता तुम्ही जर ती काढायची भाषा करत असाल तर माझं ओपन चॅलेंज आहे, तुम्ही या, आम्ही त्या पद्धतीने आम्ही उत्तर देऊ तुम्हाला.
कालची जी पत्रकार परिषद प्राध्यापक राजाराम बाणखेले यांनी या ठिकाणी घेतली, आता सुनील भाऊंनी सांगितल्याप्रमाणे जो काम करतो तो समाजाला दिसतो, तो समाजाला हवाहवासा वाटतो. असेच आदरणीय दादा यांनी या ठिकाणी निधी आणला, साहेबांनी या ठिकाणी निधी आणला. आणि मग जेव्हा आपण एखादा निधी आणत असतो तर त्या विशेष प्रयत्नातून जर आपण तिथं थोडंसं पाठी लावली तर पोट सोडून कारण काय? म्हणजे एखादी चांगली गोष्ट होत असताना, समाजाचं हित होत असताना, या मंचर शहराचा विकास होत असताना अनेकांना पोटसूळ या ठिकाणी आता दिवसेंदिवस वाढत चाललाय. कारण भविष्यातली नगरपंचायत डोळ्यात समोर ठेवून हे लोकांचं आता एकाएकाचं या ठिकाणी आपले नागाचे फणी बाहेर यायला लागलेले आहेत. आता हे फणी ठेचणारी सर्वसामान्य जनता या मंचर शहरातली सुज्ञ आहे आणि अशी लोकांनी किती गरळ ओकू द्या, शेवटी जो काम करतो तो समाजाला दिसतो. आदरणीय साहेब असतील, दादा असतील, यांच्या माध्यमातून या ठिकाणी निधी येतोय आणि मग या निधी येत असताना त्यांचं नाव येणं हे स्वाभाविक आहे. तरी सुद्धा कोणाला वाटतं, आता आपण जेव्हा पंचायत समिती सदस्य होता राजा भाऊ, आपण तर पाण्याच्या टाकीला साधेची आपण एक एक लाखाची पाण्याची टाकी बांधली, त्याला सुद्धा आपलं नाव लगेच लावून टाकलं. आता हे बघा, हे फोटोस आहे, मग एखादी गोष्ट जर मोठ्या स्वरूपाचा सत्तर सत्तर लाखाचा निधीला जर विशेष प्रयत्नातून येत असेल, आपल्याला पोट सोडून उठायचं कारण काय? म्हणजे भविष्यातले इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून तुम्ही जर वागत असाल तर ते साफ चुकीचं आहे. आणि या मंचर शहरातील जनता सुज्ञ आहे, हे नागरिक सगळे सुज्ञ आहेत, हे आपल्याला वेळी उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
बोलू का? काल व्हॉट्सअपला मी ही बातमी पाहिली, मंतरगावचे दोन लिंबू टिंबू राजा भाऊ आणि बाळासाहेब बाणखेले, हे दोघं म्हणजे मंचरगाव नाही, सर्वात महत्त्वाचं. आणि जनता, हे दोघं म्हणजे जनता आहे का? मला याचं उत्तर तुम्ही द्या. हे जनताच नाही, हे दोघं म्हणजे जनता नाही आहे. त्यामुळे राजाभाऊ किंवा बाळासाहेब बाणखेले हे लिंबू टिंबूंनी जनता जनता सांगूच नाही. सामान्य जनता मंचरकर हे नेहमी दादांच्या पाठीशी उभे राहिले आहेत आणि इथून पुढे राहील, सर्वात महत्त्वाचं. आणि एक स्वयंघोषित महिला पत्रकार कधी काढणार नाव, कधी काढणार, तू कोण आहे बाई? नाव काढणार म्हणणार तू कोण आहे? सामान्य जनता मंचरकर विचारते ना प्रश्न, कधी काढणार, काय संबंध आहे तिचा? तिने मंचरकरांना सांगू नये बाई, तू तुझं काम कर.
काल मंचर शहरामध्ये नगरपंचायतमध्ये राजाराम बाणखेले असतील, बाळासाहेब बाणखेले असतील यांनी नगरपंचायतमध्ये जाऊन सेवक मागणी केली की बाजारतळामध्ये जे पत्रा शेड झाले त्यावर आदरणीय खासदार शिवाजी आढळराव पाटील यांचं जे नाव आहे ते काढण्यात यावे आणि ते आठ दिवसात तुम्ही काढलं पाहिजे अशी नगरपंचायतच्या शिवांना विनंती केली. परंतु मला या ठिकाणी सांगावं वाटतं की नामदार नामदार दिलीपरावजी वळसे पाटील असतील किंवा शिवाजीदादा असतील यांनी या मंचर शहरासाठी जवळजवळ सव्वाशे कोटी रुपयाचा निधी आणला आहे आणि त्यांनी जी कामं आणले त्याचं श्रेय त्यांना जाणं गरजेचं आहे. आणि त्या ठिकाणी जे काम झाले ते जे काम झाले त्याच्या विश त्यांच्या विशेष प्रयत्नातून निधी आणला असा उल्लेख आहे. त्यांचं नाव त्या सभा मंडपाला दिलेलं नाही. आता आमच्या ग्रामस्थांचं मध्ये मिटिंग बसली होती, ग्रामसभा झाली, त्यामध्ये अविनाश राणे असतील, किसनराव बाणखेले असतील, का शिवश आपलं स्वतंत्र सैनिक राजाराम मोरडे असतील, त्याचप्रमाणे विश्वनाथ महाजन असतील, च चंद्रशेखर अण्णा बाणखेले असतील यांची नावं आम्ही त्यावेळेस सुचवली होती. यांमधून त्या बाजारतळाला नाव देण्यात यावं अशी ग्रामस्थांनी विनंती केली होती. परंतु आता दादांना तो फंड आणला, त्यांच्या विशेष प्रयत्नातून तो फंड झाला म्हणून ते नाव दिलं आहे. आम्ही ग्रामस्थांनी मागणी केली होती आणि ते नाव तुम्हाला जर आता पुढं राजकीय राजकारण आहे, पुढं राजकीय पार्श्वभूमी ठेवून निवडणुकीची तुम्ही जर त्याला विरोध करत असाल तर ते चुकीचे आहे. आणि जर तुम्ही जर ते नाव काढायला तिथं प्रेशर टाकत असाल तर आम्ही पण जसंच तसं प्रतिउत्तर वेळेला आम्ही देऊ. या ठिकाणी मी आम आमच्या ग्रामस्थांच्या वतीने आम्ही विनंती केली होती, ते नाव लावले आम्ही सांगू काढायचे का नाही. आणि दोन पुढाऱ्यांच्या सांगण्यावरून जर ते नाव निघत असेल आणि एक कोणतरी पत्रकार तिथं मध्ये शिवणला म्हणतं ती तर किती दिवसात काढणार, पत्रकाराचं काही अधिकार नाही त्यांना शिवणला सांगायचा. तुम्ही ज्या गावात राहतात त्या गावात तुमची कामं सांगा किंवा विरोध करा. आमच्या गावात येऊन तुम्हाला कोणी सांगितले हे विरोध करायला? अशा गोष्टी करणं चुकीचं आहे. पत्रकारांनी पत्रकारितेचाच व्यवसाय करावा.
कोणत्या प्रकारचं राजकारण आमच्या इथं करू नये, नाही तर जसंच तसं त्यांना पण उत्तर देऊ आम्ही.
वळसे पाटील साहेब यांनी या मंचसाठी एवढा निधी दिलेला आहे आणि यांच्या विशेष प्रयत्नांतून ही कामं या मंचर ठिकाणी चालू आहे. मंचरची डेव्हलपमेंट अतिशय उच्च प्रतीची चालू आहे आणि जर हे असे काही खोडा घालत असतील आणि जर प्रशासनाला सांगतात ते जर म्हणत असेल आम्ही स्वतः नाव काढायला येऊ, तर त्यावेळेस आम्ही सर्व दादांचे, वळसे पाटील साहेबांचे सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी उभे राहून त्यांना जशास तसं उत्तर देऊ आणि जाऊ शकतात याची त्यांनी दखल घ्यावी.
तुम्ही चेतावणी देताय का राजाभाऊंना?
चेतावणी समजावी आमची अशी, कारण एखादं मला एकच सांगायचे, पहिलं स्वस्वरूप पावा मग विश्वरूप पावा. जसे ज्यांनी त्यांनी स्वतःबद्दल ते सांगतात, आता यांनी स्वभाऊंनी सुनील सांगितलं का पंचायत समितीमधून त्यांना या लोकांनी भोळा विश्वास ठेवून निवडून दिलं, एक भावनिष्ठ राजकारण करून ते आले निवडून, ठीक आहे, काय हरकत नाही. परंतु त्यानंतर त्यांनी केलेली डेव्हलपमेंट ज्या वेळेस तुम्हाला त्या ठिकाणी निवडून कशासाठी दिले का शेतकऱ्यांचं हित, पंचायत समितीतून काय स्कीमा सुविधा असतील त्याचा फायदा शेतकऱ्यांना व्हायला पाहिजे. परंतु कोणत्या शेतकऱ्यांनी सांगावा का मला या गोष्टीपासून आतापर्यंत फायदा झालेला आहे. त्यांनी काय केलं, ठीक आहे, नंतर शेवटच्या काळामध्ये ते पण वळसे पाटील साहेब दादांनी सांगितल्यामुळे या पाण्याच्या टाक्या शाळांसाठी मंजूर झाल्या आणि त्या मंजूर झाल्यानंतर त्यांनी टाकी बारीक आणि नाव सगळ्यात मोठं, म्हणजे मग तुम्ही काय सांगता लोकांना? जर तुम्ही वेगळं सांगत असाल असं नावाचं आणि स्वतः काय करताय, तेच करताय ना.
म्हणजे राजाभाऊ यांना निवडून देऊन मंचरच्या जनतेला पश्चाताप झाला का?
आता हे जनता सांगते, तुम्ही जनतेत फिरा थोडंसं. पत्रकार साहेब तुम्हाला विनंती, जनतेचा थोडासा कौल घ्या.
तुम्ही सांगता काहीच काम केलं नाही, पण आपण कामासाठी किंवा विकास कामासाठीच आपण त्यांना निवडून दिलं.
कामं केली, अशी कामं केली.
काय ही काम आहेत
हे काय
मंचरमध्ये मंचरमध्ये त्यांनी चार टाक्या बांधल्या जिल्हा परिषद शाळांमध्ये. त्यांनी त्यांच्या विशेष प्रयत्नातून असं नाव लावले, तिथं आम्ही विरोध नाही केला.
हा.
पण ज्या ज्या चार टाक्या बांधल्या ना अशा मंचरच्या प्रत्येक झेडपी शाळेत, आता पैकी माहीत असेल किंवा आपली मंचरची मराठी शाळा असेल, लोंढे माहीत असेल, त्यांनी अशा टाक्या बांधल्या ना बघा ना, आणि याच्यात त्यांच्या विशेष प्रयत्नातून लावलेली.
हम्म.
आम्ही कुठं विरोध केला का?
हा हा.
मग त्यांनी काम केले, त्यांचं श्रेय त्यांनी घेतलं. मग दादांनी काम केले तर दादा दादांचं श्रेय घेणार नाही का?
बरोबर.
मग आम्ही देणार.
ते नाही बा, काही दादांची काम आहे. का बरं ते कलर प्रिंट
नाही नाही, ती आहे, ती कामं आहेत, पण आता धनुभाऊ
दादांची काम पाहिली का तुम्ही? ती काम आहेत म्हणजे किती करोड रुपयाची काम आहेत पहा. नाही
हम्म, हम्म.
वस्तुस्थिती अशी आहे की त्यांच्या विशेष प्रयत्नातून इथं त्यांनी पण टाकलेली. मग आम्ही विरोध केला नाही ना तिथं. मग त्यांनी जर दादांनी निधी आणलाय तर आम्ही मागणी करून ते नाव समजा लावलं असेल ग्रामस्थांच्या वतीने, आणि हे दोन माणसं कोण सांगणार का ते नाव काढा आठ दिवसात?
हा. आता हे हे झालं धनुभाऊ, पण चार कामं चार कामं कुठंतरी त्यांच्या कामावरती टीका करताय का तुम्ही राजाभाऊ वानखेडे?
नाही, आम्ही टीका नाही करत, आम्ही फक्त दाखवतोय.
चार कामं चार कामं म्हणजे विकास कामं केलीच नाही त्याने.
त्यांनी जी त्यांनी त्यांनी टाक्या बांधल्यात, टाक्यांची विकास कामं झाली, बाकीची मला नाही दिसती कामं
एकच टाकी बांधली, दोन पडल्या.
बरं का, बाकीची कामं मला नाही दिसती, फक्त टाक्या बांधल्यात त्यांनी, त्या टाक्या दिसतात मला फक्त. याच्यात त्यांनी त्यांचे नाव लावले, हे नाही सांगणार का मी लावलं नाव.
आता प्रशासनाने समजा नाव दादांचं नाव काढायचा प्रयत्न केला तर तुमची भूमिका काय राहील?
प्रशासनाला आम्ही सांगू ना, बाकीचे जर ऐका ना, आम्ही जे दादांचं जर काम आहे किंवा साहेबांचं काम आहे, त्यांनी जर तिकडून निधी आणला असेल वरतून, जिल्हा परिषदेतून आणला असेल किंवा मंत्रालयातून आणला असेल, कोणत्याही आता पाणी पुरवठ्याचे एवढं मोठ्या स्कीमा केल्या दादांनी, त्यांनी केलेल्या कामाचं श्रेय त्यांना दिलंच पाहिजे. आम्ही ज्यावेळेस ग्रामस्थांच्या वतीने मागणी करतो, आम्ही पत्रव्यवहार केलेला असतो, मग त्याचं श्रेय त्यांना देण्यासाठी त्यांच्या विशेष प्रयत्नातून झालंच पाहिजे ना. आणि ह्याला विरोध करणं म्हणजे तुम्ही थोडक्यात तुम्ही काहीतरी वेगळं वळण देताय त्याला, त्या कामाला, जेणेकरून लोकांना त्याची दिशाभूल करायची, असा हेतू.
म्हणून हा गव्हर्नमेंटचाच रूलच आहे. प्रत्येक बोर्ड जो लावला जातो प्रत्येक काम झाल्यानंतर तिथं त्याच्यावर बोर्डवर ते टाकावंच लागतं का कोणत्या प्रयत्नातून आहे.
हम्म.
हे काय वेगळा नाही आहे, प्रयत्नातून टाकला हा भाग काही वेगळा नाही. दादांचं नाव टाकलंय ते.
बरं, मला आता काय म्हणायचंय का, ठीक आहे, आता याच्यामध्ये बाळासाहेब बाणखेले जे आहेत हे वारंवार आग्रह धरतात आहे का माझं नाव नगरपंचायत इमारतीला द्या, माझं नाव नगरपंचायतील इमारतीला द्या, तर त्यांचं नाव जर नगरपंचायत इमारतीला तर तुमची काय हरकत राहील का?
हो. काय आहे विषय माहिती आहे का, ते म्हणतात तसं आमचंही नाव दिलं पाहिजे. मग काय झालेलं आहे माहिती आहे का, आम्ही पण काम केलंय ना. त्यांच्या काळात तीस पस्तीस लाख रुपये कर्ज होतं, जेडपीकून कर्ज घेतलेलं होतं, ते आम्ही बॉडी आल्यानंतर आम्ही ते फेडलेलं आहे, राहिलेलं काम केलेलं आहे इमारतीचं.
आणि आणि उरलेल्या कलर आम्ही दिला.
हा हा आम्ही निम्म काम केलं ना त्याच्यावर आल्यानंतर. असं नाव होत नाही. साहेबांनी फंड दिलेला आहे, त्यांचं नाव टाकलं तर ते ग्राह्य धरलं जाईल. हा.
तुम्ही हा विचारत होता.
बाळा माजी सरपंच बाळासाहेब बाणखेले यांनी नगरपंचायतची इमारत बांधली, त्याच्यामध्ये त्यांचं मोलाचा वाटा आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की इमारतीला माझं नाव द्या, तर काय हरकत काय जर त्यांचं नाव दिलं तर?
आता तुम्ही म्हणता इमारतीला बाळासाहेब बाणखेले यांचं नाव देण्यात यावं असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी त्यांच्या खिशातून पैसे टाकून ही बिल्डिंग बांधलेली आहे का? ही या मंचर शहरातील जे गाळेधारक होते त्यांच्याकडून काही फंड घेऊन, म्हणजे त्यांच्याकडनं काही मिळ पैसे घेऊन व काही निधी साहेबांनी उपलब्ध करून दिला. म्हणजे असं सगळ्यांच्या मिळून ही बिल्डिंग बांधली गेलेली आहे. वैयक्तिक काही त्यांनी त्यांच्या खिशातून एक रुपया टाकला आणि ती बिल्डिंग बांधली असं नाही आहे. त्यामुळं असं उद्या मग मी एखाद्या इथं हे बांधील काही पण सगळ्यांकडून पैसे घेऊन लोक वर्गणीतनं आणि म्हणून माझं नाव द्या, असं चालतं का? हे त्यांना कळलं पाहिजे. या गोष्टीचा त्यांनी सखोलदार थोडासा व्यवसाय अभ्यास करून या गोष्टी बोलल्या पाहिजे.
नावाला तुमचा विरोध राहील का दुजोरा राहील?
कशाच्या?
नगरपंचायतीच्या इमारतीला जर बाळासाहेब बाणखेले यांचं नाव दिलं तर तुमचा विरोध राहील का तुम्ही सहमत आहात या गोष्टीत?
हां, ऐका ना, मग त्यांचं जर त्यांचं म्हणणं असं असेल तर त्या बिल्डिंगला पूर्ण गावाचंच नाव लागलं पाहिजे. मग त्याच्यानंतरचे समजा वळसे पाटील असेल, दादा असेल, त्याच्यानंतर त्याच्यानंतर येणारी बॉडी, आता ते म्हणतात माझ्या काळात बांधली, मग त्याच्यानंतर येणारी दुसरी जी बॉडी होती त्यांनी काहीतरी हातभार लावलेला आहे ना त्याच्यासाठी. आणि त्याच्यानंतर आमची काही बॉडी होती, मग आम्ही तर कलर दिलाय फक्त अख्ख्या बिल्डिंगला. मग आम्ही म्हटलं पाहिजे आमच्या सगळ्यांचं नाव लावा.
म्हणजे थोडक्यात एखाद्याने पाया बांधला तर एखाद्याने मध्य केला आणि एखाद्याने कळस बांधला. मग सगळीच नावं तुम्हाला गावात प्रत्येक प्रत्येक गावाच्या प्रत्येक व्यक्तीचं थोडं योगदान दिलं पाहिजे याच्यासाठी. मग त्या सगळ्यांची नावं द्यायला पाहिजे ना याच्यासाठी.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.